आदिवासी भिल्ल समाजाचे आराध्य दैवत असलेले भगवान वीर एकलव्य यांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी एकलव्य संघटनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षी प्रथमच एकलव्य सामाजिक संघटनेच्या वतीने शहरात जयंती साजरी करण्यात आली.
अ, काय सांगाल, आज जयंती साजरी करत आहेत, मुख्य उद्देश काय?
सर्वप्रथम अगोदर अ, वीर एकलव्य महादंडनायक यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जयंती साजरा करण्याचा उद्देश पाठीमागे आहे की भिल्ल समाज हा आतापर्यंत उपेक्षित आणि वंचित राहिलेला आहे. त्या एका झेंड्याखाली त्यांनी सगळ्यांनी एक यावं आणि आपला क्रांतीचा मोर्चा जे आतापर्यंत उपेक्षित आणि वंचित होता त्या सर्वांना संघटित करून एक प्रवाहाखाली यावे, एवढा उद्देश आहे आमचा.
काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर आकाश पवार.
आज सर्वप्रथम सर्व आदिवासी समाज आज महाशिवरात्री निमित्ताने व एकलव्य जयंती निमित्ताने सर्व पक्ष व कुठलाही कार्यक्रम म्हणजे हा कार्यक्रम म्हणजे हा जातीचा कार्यक्रम आहे आणि सगळे जात म्हणून इथं आम्ही सर्व एकलव्य जयंती साजरी करतोय. आतापर्यंत या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांनी कुठल्याही जयंती साजरी केली नाही, पण आम्ही यावेळेस पहिल्या वेळेस आम्ही जयंती साजरी करतोय आणि आम्ही मित्रमंडळाने एक अ, निर्णय घेतला की ह्या वर्षी एकलव्य जयंती जे आपल्याला साजरी करायची ती जिल्ह्याच्या ठिकाणी करायची, म्हणून सर्वांची हे होकार देऊन आणि आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करतोय. आम्ही चौका जिल्हा स- संभाजीनगर चौका, कच्च्या घाटी, भावसिंगपुरा, अ, वरुड काजी, पडेगाव हे सगळीकडून अ, आले.